आज सोमवार दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अज्ञात वाहनाच्या धक्क्याने लोणी तळेगाव नांदूर शिंगोटे महामार्गावर नान्नज दुमाला गावानजीक एक बाबळीचं झाड रस्त्यावर पडलं होतं. त्यामुळे एका बाजूचा रस्ता पूर्णतः बंद झाला होता. झाड बाजूला न केल्यास मोठा अपघात होऊ शकतो अशा प्रकारची पोस्ट सोशल माध्यमांवर पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी व्हायरल केली होती. याचीच तात्काळ दखल घेत आज सायंकाळी चार वाजेच्या सुमारास यशस्वी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, निराधारांचा आधार समाजसेवक आदित्यभाऊ घाडगे यांनी तात्काळ घटनास्थळावर येत सदर तुटलेले बाबळीचे झाड स्थानिक नागरिक किरण आप्पा चित्तर यांच्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने तात्काळ बाजूला केले. त्यामुळे पुढील होणारा संभाव्य मोठा अनर्थ अथवा अपघाताची घटना टळली आहे. पत्रकार दत्तात्रय घोलप, साईराम चत्तर, शिवा नेटके, शशिकांत आहेर यांनी याकामी समाजसेवक आदित्य घाडगे यांचे आभार मानले आहे.
शेवट राजा आहे.
पत्रकार दत्तात्रय घोलप यांच्याकडून स्थानिक व संबंधित प्रशासनाला महामार्गावर पडलेले झाडासंदर्भातची माहिती वेगवेगळ्या माध्यमातून कळवली होती.
काम सोडून परिवाराने स्वतःच्या खर्चाने हे काम करून
मात्र प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. उलट घटनेची माहिती मिळताच समाजसेवक आदित्य घाडगे यांनी स्थानिक नागरिकांच्या साहाय्याने महामार्गावर पडलेले बाबळीचे झाड तात्काळ बाजूला करून एक मोठी समाजसेवा केली आहे.
येईपर्यंत टाळता येत नव्हती.
त्यांच्या या कार्य तत्परतेबद्दल त्यांचं परिसरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.
नमस्कार मंडळी, मी आदित्य घाडगे, यशस्वी फाउंडेशन संगमनेर, मदत नव्हे कर्तव्य. हा प्रचंड गोंगाट आणि गाड्यांचे वर्दळ बघितला असता तुमच्या लक्षात आला असेल, प्रचंड वर्दळीचा रस्ता आहे, चोवीस तास वाहणारा रस्ता आहे. नांदूर शिंगोटे ते लोणी हा अतिशय सुंदर रस्ता झालेला आहे. आणि सकाळी एक फोटो बघण्यात आला आमच्या सोशल मीडियावर, जो आमचे जनसंवादचे आमचे जवळचे मित्र दत्ताभाऊ घोलप यांनी प्रसारित केला होता. बरेच अधिकारी, बरेच साहेब लोकांना, प्रशासनाला विनंती केली होती. हे जे मागचं झाड तुम्ही बघताय हे रस्त्यावर पडलं होतं. सिंगल रोड आहे, वर्दळीचा रोड आहे, प्रचंड वाहतोय रोड आणि सकाळपासून ते झाड तिथंच होतं. खूप सारे लोक बघून गेले, नंतर करू, प्रशासनाचं काम आहे, असं करू असं म्हणून टाळत गेले. पण ह्या हे झाड जिथे आहे त्या लगतच एक छानसं कुटुंब आहे, शेतकरी कुटुंब, चत्तर कुटुंब. मी आज ड्युटी संपून येत होतो आणि आज त्यांना भेटलो. आमचे किरण भाऊ होते, आमचे दादा होते, त्यांचं सोयाबीन पेरणीचं काम चालू होतं. त्यांनी माझी लगबग बघितली आणि त्यांना मी कुऱ्हाडीची विनंती केली का बुवा थोडं झाड काढून आपण ती वाहतूक सुरळीत करूया, अपघात व्हायची शक्यता आहे. भाऊंनी आमची तळमळ बघितली, चालू सोयाबीनचं आपलं पूर्ण काम त्यांनी स्टॉप केलं आणि थोडी ती नाडी रस्सा रस्सी घेऊन ते घेऊन त्यांनी ते झाड सोडून बघू शकता तुम्ही, आपण ते रस्त्यापासून साईडला केलेलं आहे. आणि शेतकरी हा राजाच आहे आणि तो राजाच राहणार आहे. चालू पेरणीचं काम थांबून चत्तर परिवाराने अशी व्यवस्थित साथ दिलेली आहे. आणि आता बघा, आता रस्ता पूर्णपणे हा मोकळा केलेला आहे. भयानक मोठा अपघात व्हायची शक्यता टाळता येत नव्हती, सगळ्यांच्या पोटात तुटत होतं. आणि शेतकरी राजा किरण भाऊ त्यांचा पूर्ण चत्तर पूर्ण कुटुंब हे धावत येऊन हा रस्ता एक मदत नव्हे कर्तव्य रूपात हे काम केलेलं आहे. आमची ह्या व्हिडिओद्वारे हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असते का सगळ्यांनी अशी जर मदत केली तर प्रशासनावर अवलंबून न राहता थोडीफार मदत सगळ्यांनी करायला पाहिजे, हीच विनंती. धन्यवाद.